लोकशाही धडक मोर्चा संस्थापक शेखर बाळासाहेब पगार यांच्या नेतृत्वाखाली खलाणे गावातील रहिवाशांच्या वतीने गावातील विविध समस्यांबाबत मालेगाव तहसील व पंचायत समिती कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन देण्यात आले. खलाणे गावातील रहिवासी अनेक वर्षांपासून विविध सरकारी योजनांपासून वंचित आहेत. त्यांना जातीचे दाखले मिळत नाहीत, रेशन कार्ड मिळत नाही, घरकुल योजनांचा लाभ मिळत नाही, चांगले रस्ते नाहीत, पिण्याचे पाणी दूषित आदी विविध समस्याबाबत निवेदन देण्यात आले.
त्या ठिकाणी काही काही लोकांना असं वाटतं की असं वाटतं की म्हणजे ऐंशी वर्ष रेशन कार्ड नाही भेटणार, पण खरोखर आज लोकांकडे रेशन कार्ड नाही. त्याचं कारण असं म्हणजे यांचे काही जे पूर्वज होते काही शिकले नव्हते, त्याच्यामुळे यांच्याकडे कुठले पुरावे नाही. म्हणून आमची नम्र विनंती राहील, यांना जातीचा दाखला, रेशन कार्ड हे आपल्या शासकीय शासकीय फीमध्येच आपण दिलं पाहिजे. आमची नम्र
यावेळी लोकशाही धडक मोर्चा संस्थापक शेखर बाळासाहेब पगार, खलाणे गावातील रहिवासी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेखर दादा तुम आगे बढ़ो. घराला जागा, घराला जागा, रेशन कार्ड, जातीचे दाखले, घरकुल नाही मिळालं तर काय करणार?
लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज आम्ही मोर्चा आणलेला आहे. मोर्चाचा जो काही विषय आहे की मालेगाव तालुक्यात जे खलाणे गाव आहे, या गावातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले, घरकुल आणि घरकुलांसाठी जागा मिळत नाही. आज देश स्वातंत्र्य होऊन ऐंशी वर्ष होत आले, आजही देखील आदिवासी बांधवांना राहण्यासाठी घर नाही, जातीचे दाखले नाही, रेशन कार्ड नाही. आणि एकीकडे जर पाहिलं तर आपण रेशन कार्ड काढण्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष चकरा मारावं लागतात, जातीच्या दाखल्यांसाठी वर्षानुवर्षे चकरा मारावं लागतात, परंतु शासन दरबारी त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर मोर्चा आणलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्ड बनवण्यासाठी जास्तीत जास्त दोनशे ते तीनशे रुपये खर्च येतो आणि जातीच्या दाखल्याला देखील दोनशे तीनशे रुपये खर्च येतो, याच्यावर खर्च येत नाही. आणि आज एकीकडं काही दलाल आणि रेशन दुकानदारांच्या मध्यस्थीने आज नागरिकांकडनं पाच पाच ते दहा दहा हजार रुपये घेतले जातात, ते देखील रेशन कार्ड भरपूर भेटत नाही. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे की खलाणे गावातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले आणि घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून द्यावा. अन्यथा आम्ही येणाऱ्या काळामध्ये दोन हप्त्याचा तुम्हाला अल्टिमेटम देतो, दोन हप्त्यानंतर आम्ही मालेगाव तहसील कार्यालयामध्ये बिऱ्हाड आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी शासन, प्रशासन, गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब यांची राहील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
आमच्या खलाणे गावातील रहिवासी आहे. तर आमच्या गावात जातीचे दाखले, राशन कार्ड, अं, घरकुलसाठी जागा आणि काहींना घरकुल आले त्यांना जागा पण नाही. आणि पंचायतची जी विहीर आहे, इतकं निळगार पाणी आहे, अक्षरशः हे आदिवासी लोक तसंच पितात ते, तिथं पावडर पण टाकत नाही आणि त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही तिथे आणि गावात पण रस्ते बरोबर नाही.
ते आम्हाला घरकुल मिळत नाही. माझी एवढी वय झाली, माझा मुलगा परक्या देशाला गेला, माझं मातीचं घर आहे पडलेलं आहे. आम्ही म्हातारे माणसं कुठं जायचं, कुठं राहायचं, आम्हाला तो जास्त परिणाम आहे. आणि एवढं सरकारीचं योजना भेटली ती आम्हाला कुठलीच काही लाभ भेटेल नाही. याचं काय करावं आम्ही?
काय नाव तुमचं?
माझा हिराबाई दादाजी जाधव, राहणार खलाणे.
कुठं राहतो?
की घर पडे गे ते कागद मग बटन होता आम्ही आम्ही काय करा ना असे.
कागद
हं?
काय कागद?
घरावर कागद,
घर
कागद घरावर टाकीले.
घर पडून गेलं, कागद टाकून
टाकून घर जागाच
हा.
राहू राहिलो असं सांगणार काही नाही.
नाही
घराचे पत्रे उडा.
आज या खलाण्या गावातून शेतमजूर आणि शेतामध्ये राबराब कष्ट करून हप्ता कशा काढायचा आणि त्यांची कुठेतरी फसवणूक या शेखरदादांना मी समाजसेवक म्हणून काम करतो, कुठेतरी आढळलं त्यांना रेशन कार्ड सुकट त्या डुप्लिकेट दिले गेलेले आहेत आणि दोन दोन चार चार हजार रुपये घेतलेले आहेत. पुन्हा अजून त्यांची अडचण असं आहे, घरकुलामध्ये नाव आलेलं आहे पण त्यांना जागा उपलब्ध नाही. या तालुकाभरच्या समस्या झालेल्या आहेत दादा. आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये जाऊन अशा माय माऊलींना न्याय मिळवण्याचं काम आपण करू आणि शासनाला दारावर धरून त्यांना घरकुलला जागा कशा पद्धतीने भेटायची, या प्रत्येक जाती धर्मातल्या बाया या न्याय मागण्यासाठी छोट्याला लेकरे घेऊन या शासनाच्या दारापुढे शेखरदादाच्या नेतृत्वावर शेखरदादांनी सांगितलं, रामभाऊ तुम्ही एक समाजसेवक म्हणून चांगलं काम करता, त्यांच्या पाठीशी राहून जिथं जिथं काही अडचण आली तालुक्यामध्ये, आम्ही कुठल्या पक्षाच्या बांधिलकीचे नाही आणि कोणत्या गुलामगिरी करणारे माणसं नाही. स्वतंत्र आमचा अधिकार आहे, बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्याचीच आम्ही अंमलबजावणी करतो. नाही ते अलीकडे चाललेलं आहे जातीपातीचं राजकारण, हे जातीपाती आम्ही विसरण्याचं काम महात्मा गांधींच्या विचाराचे माणसं आहे, ज्योतिबा फुलेंचा विचाराचे माणसं आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची माणसं आहेत. आणि आम्ही या गोरगरिबांसाठी दोन खायाची बी जरूर आहे आणि नाही तर आम्हाला काही असे आढळलं ते दोन काना मागे सुपर देण्याचं काम करू. आणि आवडा इशारा देतो, शासनाने यांचं दखल घेऊन ताबडतोब निर्णय द्यावा, नाही ते नाही दिलं ते उपोषण छेडल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण टीम आणि पूर्ण तालुक्यातले जे असतील माय माऊलींना जतपर्यंत त्यांचा अधिकार त्यांना भेटत नाही तत्पर्यंत आम्ही गोळ्या खायला सुगट तयार आहेत, नाही तर दोन द्यायला सुगट तयार आहेत. आवडं बोलतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
लोकशाही धडक मोर्चाचा.